शेतकऱ्यांनो एसएमएस आला तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमाबद्दल आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना एस एम एस आलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे काही शेतकऱ्यांना एस एम एस आलेले आहेत, त्यानंतर या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर खरीप पीक विमा जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिले होते, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना एस एम एस सुटलेले आहेत. व तुम्हाला जर एस एम एस आलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे काही पीक विम्याची रक्कम आहे, तर सर्वाधिक पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. तर सर्वात जास्त जे काही पीक विमा आहे ते आता यवतमाळला मिळालेलं आहेत व या जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमासुद्धा वाटप सुरू झालेलं आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे लातूर, नांदेड, बीड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर वर्धा, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, अहमदनगर, यड यवतमाळ, अकोला, अमरावती. तर अशा एकूण जिल्ह्यांचा म- त्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जे काही पिकासाठी इथं मंजूर झालेलं आहे, तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर. त्याचप्रमाणे आता रब्बी पीक पीक विमासुद्धा वाटप ज्या लवकरच सुरू होईल. तर त्यामध्ये जे काही पिकाचा समावेश आहे हरभरा, भुईमुग, ज्वारी आणि गहू. तर याचा जो काही पीक विमा आहे, तर रब्बी पीक विमासुद्धा लवकरच वाटप सुरू होईल. तर या रब्बी पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्याची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर मी यावरती कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव कशा प्रकारे तुम्ही लिंकवरती जाऊन चेक करू शकता व तुम्ही पीक विमा मिळवू शकता. जर तुम्हाला पीक विमा मिळत नसेल तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे, जेणेकरून तुम्हाला खरीप आणि रब्बी पिकं दोन्ही मिळेल. तर यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पीक विमाबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.